Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात आपली कॉफी बनवण्यापासून चालले. कॉफी बनवतोय, मिंचूसाठी इथं दूध ठेवलं आहे. आता जास्त ढवळायचं टेन्शन नाही आपल्याला. हे असं असं 2-4 वेळा केलं, हे 2-4 वेळा नाही, जास्त वेळा करावं लागतं. फक्त बघावं लागतं ते बाहेर उडत नाही ना, कारण की ते जर बाहेर उडलं का परत डबल कामं चालू आपली. मिंचू आहे आपला इथे फिरतोय, त्याला पण दूध ठेवलं आहे, पण ते दूध थंड व्हायची वाट बघतोय. आपली कॉफी झाली, मस्त फेस बीस येतो त्याला कॉफीला. ऐ हा बघा, हा बघा, ऐ पोरी कुठं कुठं उड्या मारेल सांगता येत नाही. ओके, तर आपली कॉफी वगैरे रेडी झाले. आपण थोडा वेळ बसू, मिंचूला त्याचं दूध देऊन टाकू. मिंचू, आत्ताच सायलीचा कॉल वगैरे येऊन गेला, व्हिडिओ कॉल आला, साधा कॉल आला. चाललेलं तिचं की इकडे या, मला कंटाळा आला आहे. पण इथली कामं तर पण करायचं इम्पॉर्टंट आहे. अजून आपल्याला हा बोर्ड बनवायचा आहे. हा बोर्ड बनवून परत पुढे जाऊन फिटिंग करायचं आहे, कारण की आहे ना त्यांचं नुसतं दुसरं पण बटन दाबलं तरी आपल्या घराला झापूक झुपूक झापूक झुपूक होतं. म्हणजे त्यांचं पण होतं, पण असं नाही झालं पाहिजे. वायर आता वायरमॅनने कशी वायरिंग केले काय सांगावं तुम्हाला. तर फ्रेंड्स, आपण बोर्ड बनवायला घेतलं आहे आणि आपला मिंचू आपल्याला काय काम करून देत नाही. तर इथं कैची आहे आपल्याकडे, हे नाही काय बोलतात त्याला, पक्कड वगैरे नाही, कैची घेतली, वायर आहे. थोडं कनेक्शन्स करायचं त्याच्यात, पहिले कनेक्शन करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर फ्रेंड्स, सायलीचा फोन आलेला, तिला भरपूर भूक लागले. आता बघू शकता वाजलेत जवळजवळ 2. तर आता काय करणार, कारण की मला आल्यावर परत एडिटिंग पण करायची. आपण बोर्डचं पूर्ण कनेक्शन करून घेतलं आहे, इथे सगळं कनेक्शन वगैरे केलं आहे. आपल्याकडे पक्कड नाही तरी केलं कसं तरी. तर बघू आता, फक्त पाहिजे तर त्यांच्या घरात तर फक्त बोर्ड लावू, कारण की हे खालचं लावण्यासाठी आहे ना ते आधीचं पूर्ण तोडावं लागणार, तर ते मला तर जमणार नाही, लवकर होणार नाही माझ्याकडनं. मग मी विचार करतोय जरा वेळासाठी आता सायलीला बोलवतो, पटकन ते काम करतो, म्हणजे घरी येऊन आपल्याला एडिटिंग करून ब्लॉग पण अपलोड करायला. आता चाललो आहे सायलीकडे. सायलीला थोडं बरं नाही वाटत आहे, कारण की ती म्हणते मला भूक लागली, मी तुमच्यासाठी थांबले. तिला बोललो थांबू नको, तरी ती थांबले. तर ठीक आहे, आपण जाऊ तिच्याकडे, बघू तिला <laughs> जेवायला पहिले वाढू आणि मग लगेच येऊ. ओके गूगल, मैं घर से बाहर जा रहा हूँ.
समझ गई। आपका दिन शुभ हो।
तर आता आपण चाललो जेवायला घरी. मिंचू आहे, यश पण भेटला रस्त्यात. आता निघालो आहे, मस्त जेवून लगेच घरी यायचं आहे. थोडं कामं वगैरे आवरायचे आणि एडिटिंगला लागायचं.
मी चालले घरी. आज ते बोर्डाचं काम करायचं म्हणून चालले घरी. ह्यांना पण बोलवून घेतलंय. पाऊस पडतोय पण आज काम करणं पण तेवढंच गरजेचं आहे म्हणून मग चालली आहे. हे जेवून गेले, मी जेवायची राहिली होती म्हणून मग जेवले आणि आता निघाले औषध घेऊन. कंटाळा तर खूप आलाय पण काम करणं गरजेचं आहे त्यामुळे चालले.
तर फ्रेंड्स, आज आपण एडिटिंग वगैरे काय केली नाही, कारण की आपण समोरचे जे भाडोत्री आहेत त्यांचे इलेक्ट्रिकल बोर्ड जो खराब झालेला तो आपण दुरुस्त केला, म्हणजे नीट केला पूर्ण. त्यांच्या काय व्हायचं, त्यांच्यामुळे ना आपली लाईट पण अशी बंद चालू बंद चालू व्हायची. मग ते त्यांचं आपण सगळं नीट केलं आणि आता दिवाबत्ती वगैरे केले. सायली बोलले आता डॉक्टरकडे जाऊ, सॉरी ॲसिडिटी झाले. तर सायलीने सांगितलं आहे आता आपण डॉक्टरकडे जाऊ. ॲक्च्युली सायलीचं हिमोग्लोबिन आहे, म्हणजे जे रक्त आहे ते थोडं कमी होत जातं आहे, कारण की आता जसं जसं बाळ मोठं होत चाललं आहे तसं तसं तिचं हिमोग्लोबिन कमी होत चाललं आहे. तर ॲक्च्युली ती ज्या डॉक्टरांकडे आम्ही ट्रीटमेंट घेतो आहे, ज्या डॉक्टरांकडे आम्ही जातो, तर त्यांचे जे मेडिसिन्स आहेत ते सायलीला हे होत नाहीत, का बोलतात त्याला, सूट होत नाहीत. सूट मीन्स लाईक त्याने एवढा इफेक्ट पडत नाही सायलीच्या हेल्थवर. तर मग डॉक्टरांनी सजेस्ट केलं आहे, जर आत्ताच तुम्ही त्यांना सलाईन वगैरे लावल्या तर पुढे बाळाला पण धोका नसणार आणि सायलीला पण. मग आता आज चाललो आहे सायलीला डॉक्टरकडे घेऊन. तिथे लाईक हिमोग्लोबिन कसे असतात तसे एक इंजेक्शन असतं, ते तिला कोर्स 10 इंजेक्शनचा कोर्स करायला सांगितला आहे, हप्त्यातून 2 वेळा. तर आता जातोय तिकडेच, सायलीला आता हे लावणार आहे सलाईन. सायली भेटेलच आपल्याला रस्त्यामध्ये, 6:45 झालीच आहेत, सायली आपल्याला रस्त्यामध्ये भेटेलच. ठीक आहे, जातो आता सायलीकडे.
आता आज परत तुम्हाला भेटले ह्या होम स्वीट्सच्या दुकानामध्ये आणि इकडे चाललं आहे ह्यांची पेट पूजा.
कितना होगा इसका? 690। 690। तो पाव किलो कितने का हो गया वो?
ह्यासाठी आम्ही आता चाललो डॉक्टरकडे.
पाव किलो कितने का हो गया?
ॲज युजल कितीही प्रयत्न केले, सगळं बीट वगैरे सगळं खाल्लं ना, मग नाही खाल्लं
137. 137. 138 आ रहा है। 138 आ रहा है ना,
बंद केलंच ना.
नाही ते.
तो फिर 130 से लगाओ ना पाव किलो, तो नहीं होगा।
आता मग जेव्हा मला कळालं की आपल्याला तरीही औषधं इंजेक्शन घ्यायचेत, त्यावेळेला मी हार मानली.
पैसा लेके जाता है हमारा यार।
नाही तर मी बीट वगैरे सगळं म्हणजे प्रेफर करत होती, स्वतः घेत होती, सगळं प्रयत्न केले, पण तरी पण रक्तामध्ये काय वाढ झाली नाही.
नहीं होगा, हमारे किलो में 50 कम किया तो उसमें और लालच कर रहे हैं आप। थोड़ी होगा हमारा। तो यही दे दो थोड़ा, इसमें कम कर दो, ये दे दो। वो 500 रुपये आ जाएगा। हाँ जी, 500 रुपये में आ जाएगा।
आणि आजपासून मग इंजेक्शन चालू करायचे है ना.
500 रुपये में
तर आता डॉक्टरांनी लवकर बोलवलंय, ते काहीतरी इंजेक्शन सलाईनमधनं देणार वाटतं.
वही कर दो फिर मुझे। वो 500 रुपये दे दे बेटा।
त्याला एक हार्डली 1-1.5 तास जाईल. आणि हे दुपारी जेवले नव्हते पोटभर, तर मग त्यांना भूक लागली, तर म्हणली तुम्ही कशाला आपलं हे करता, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या जेणेकरून तिथं तुम्ही बसाल.
तौलिया पैरा कर।
तर मग आता बघू डॉक्टर कधी येतात. त्यांना फोन केला होता, बोलले 10 मिनिटात येतो, म्हणून मग त्यांना म्हणजे खाऊन घ्या तुम्ही.
तर फ्रेंड्स आता आहे आपण हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल नाही सॉरी क्लिनिकमध्ये. सायलीला तिकडं हे लावलंय, <laughs> सलाई लावले. तिला बीट ज्यूस चालू केलं, सगळं चालू केलं, तरी तिला काय इफेक्ट पडला नाही. शेवटी आम्हाला हे चालू करायला लागलं. आता असे 10 डोस आहेत, 10. आज पहिला आहे. आता बसलोय 6:30 वाजल्यापासून, वाजलेत आता जवळजवळ 8 वाजायला आले. तर बघू आता, आत्ताशी अर्धे आले, 8:30 9 वाजतीलच, 8:30 9 वाजतील. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता बघतो, वाट बघतो कधी होईल हिचं, आणि मग तिला घरी घेऊन जाऊन सोडतो. तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे आपण घरी, मिंचूला घेऊन आलोय. तर सायलीला IV हे केलेलं, म्हणजे IV दिलेली, ते पण ह्याची काय बोलतात त्याला, हिमोग्लोबिन टाईप, तिचं रक्त आता कमी होते म्हणून मग IV दिले. तर आता बाहेरनं जेवण वगैरे आलोच आहे. सायली आता घरी आहे, तिचे ब्लॉग आता भेटतील, काय बनवलं असेल असं वाटत पण नाही. ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथं संपूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.